उभा राहा, उभा राहा.
खांदाय.
आम्ही
नाहीत का आपलं काम?
ए बाळ्या, अरे इतकी सोन्यासारखी पोरगी घेऊन कुठे तू? कोण आहे?
बाळासाहेब म्हणायचं, बाळासाहेब. एवढी देखणी सुंदर तरुणी माझ्या बरोबर ते बाळा म्हणून आपण आहे.
हो, कोण आहे?
त्यांच्या गाव अख्ख्या गावात जर त्यांच्या मनात कोण बसला असला, बाळासाहेब बसला.
ए, who is this?
होईस मध्ये ह्या एक सुभाषराव मोठी यांची संस्था आहे, NGO. आणि ह्यांनी संस्था काय करते, फक्त पाण्यावरती काम करते दुष्काळग्रस्त भागासाठी. आणि ह्या गाव आपलं त्यांनी दत्तक घेतलंय.
वा, वा, वा.
हे काय आसामी साधी नाही, हे मॉडेल म्हणजे अमेरिकेतनं संस्थेतनं आलेले काम करणार आपल्या गावात. आणि ह्यांचा क्रायटेरिया असा आहे, यांची ऑफर अशी, जो व्यक्ती असा खांदून जास्त पाण्यासाठी काम करेल त्याला ह्या स्वतःच्या प्रवासाने स्वतःच्या सीट शेजारी बसून विमानातनं फ्लाईटमधनं फिरवणार आहे त्या तिकडं बोटिंग समुद्रातलं. आणखीन राष्ट्राध्यक्ष अमेरिकेचे दोन तीन आहेत त्यांच्या कमिटीत, त्यांच्याबरोबर फोटो काढाय 5-7 लाख रुपये येताना खर्च देणार आहे त्या. नेदरलँड असेल, हॉलंड असेल, ऑस्ट्रेलिया असेल, न्यूझीलंड असेल, केदरलँड असेल, फेदरलँड असेल, हुलुलू असेल, सगळीकडे फिरवणार आहे त्या.
ए बाळ्या, तू पुढच्या रन कशाला आणतो? त्यांना बोलू दे ना. खरं नाही.
त्या जास्त बोलत नाहीत, जास्त शिकलेले लोक जास्त बोलत नाहीत.
मला ऐकायचं.
आमचा विश्वास नाही जरा पिलेलं आहे. खरंच आहे हे?
हो, सगळं खरं आहे ह्याच्यातलं.
हा.
जे कोणी विकास करेल गावासाठी त्याला मी अमेरिकेला नेणार आहे.
जास्त काम पाण्यावर कोण खादल, चारी समतल खोदल.
हो, चारी खांदल, पाण्यासाठी जास्त जे काम करेल गावात, तुमचं कोणीही असो, त्याला मी अमेरिकेला नेणार आहे.
आज 3 दिवसातलं काम आहे माझं, ती 3 दिवसात सगळं करू शकतो.
अलीकडे मॅडम, अलीकडे या. माणसं चांगली नाही गावातल्या आमच्या.
Excuse me. म्हणजे आम्ही जर पाण्यासाठी भरपूर गावात केलं, म्हणजे ओढा खोलकरण, रुंदीकरण, चौर खदाई असं जर भरपूर केलं, आता जर मेजरमेंट जर घेतलं म्हणजे सर्वाधिक काम जास्त दिसून येईल त्याला तुम्ही शेजारी बसून
श्रमदान, श्रमदान.
हो.
जवळ घ्या ना.
मॅडम, अलीकडे या थोडं.
अमेरिकन तुम्ही आहे ना, माझ्याशिवाय तुमच्या जवळ कोणी बसूच शकत नाही, मी बसूच देणार आहे.
अलीकडे या, अलीकडे या. गावात
हं?
महिला एक.
मी पोलीस पाटील बलभीम पाटील. तुमचं डिपार्टमेंट कोणतं?
अमेरिकेचे.
आम्ही बाबो, म्हणजे आता नेमकं आम्ही काय करायचं?
खांदायचं, श्रमदान, कपडे काढून पाण्यासाठी काम करायचं.
कष्ट हे जीवन. तुम्ही मर मर मरायचं.
मला काय म्हणायचंय, तुमची NGO संस्था टिकाव कुदळ काय देणार?
आपापली आपापली.
नाही, आपलं आपलं सगळं.
पाऊस त्यांच्या संस्थेत जाऊन पडणार आहे काय पाऊस?
मॅडम, अमेरिकेत कुठे राहता?
काय विचारता तुम्ही?
अमेरिकेमध्ये राहता कुठे तुम्ही?
असले फालतू प्रश्न विचारू नका मला.
हा.
अहो, माझी मेवणी तिथं आहे
अहो, सांगा ना मॅडम, खरंच आहे का मग ही?
हो, खरंच आहे. फालतू प्रश्न विचारू नका. सांगितलं ना तुम्हाला, जे कोणी काम करेल त्याला मी नेणार.
मॅडम, फालतू इथे.
अहो, मला कळलं पाहिजे. अमेरिकेत कुठं, मला कळलं पाहिजे.
तुम्हाला काय करायचं ना?
ऐका, ते दारू पिले काय तुम्ही त्या बाळासाहेब.
अमेरिकेत साधारण कुठं राहता?
रामभाऊ, अमेरिकेत यवतमाळ नाही का, त्याच्या बाजूलाच राहतात त्या.
बुलढाणा शेजारी.
हा.
अच्छा, तिथं जो राष्ट्राध्यक्ष आहेत का नाही, 5 गुंठ्याचा त्यांच्या बंगल्या शेजारी प्लॉट आहे ना, माझाच आहे.
ते अतिक्रमण झालं त्याच्यावर, संपलं तिथलं 5 गुंठे गेलं.
शकत नाही.
चला चला मॅडम, आपल्याला लय काम आहे, चला.
मी फक्त येणार आहे.
ऐका की, ती आताच खांदायला जातो आम्ही.
काय नको, काय नको. माझा भाऊ पेताडा असून निमा खांदून टाकलं.
हा.
आणि काय पुढारी तुम्ही असून करताय?
ओ, वहिनी.
लय भावाचा भाव वाढवू नका.
नाही, नाही, भावाचा भाव नाही वाढवायचा. माझा भाव पेताडा असून खांदून टाकलं.
हो. तो जरी तुम्ही मानलेला भाव असला ना, आम्ही बी तुमचं मानलेलं चुलत नाही.
असू द्या की, पण आज माझा भाऊ आहे ना मानलेला, काही सख्याच्या वर आहे.